गांधी हे विरोधी पक्षनेते पदासाठी योग्यच आहेत असं मविआच्या नेत्यांनी म्हटलंय. मविआच्या नेत्यांनी राहुल गांधी यांच्यावर विश्वास दाखवलाय. तसंच काँग्रेसचे खासदार हे सर्वाधिक आहेत, त्यामुळे राहुल गांधी हेच विरोधी पक्षनेतेपदी योग्य आहेत असं मविआच्या नेत्यांनी म्हटलंय.
केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान पंचवीस ते तीस जागा सहज वाढल्या असत्या देशभरामध्ये. अशी माझी भूमिका, आमची भूमिका आहे. कोणतंही सरकार किंवा कोणतीही संस्था हे बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं, लोकांनी मोदीला मतदान केलं.
राहुल गांधींची निवड त्यांनी केली एका दृष्टीनं एक नव्या पिढीचा प्रतिनिधी, दोन पार्श्वभूमी राजकारणाची, तीन कष्ट करायची फिरण्याची प्रचंड तयारी, या सगळ्या गोष्टीला पोषक अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आणि त्यामुळे ते प्रभावी होतील अशी मला खात्री आहे.